नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर फायनली bed cap प्रोसेसची कॉलेज प्रेफरन्स करता सुरुवात झाली असून सर्वप्रथम ही महत्त्वाची इन्स्ट्रक्शन पाहून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, ज्यांची ई व्हेरिफिकेशन झालेलं आहे, डॉक्युमेंट कंप्लीट आहेत, अशांनाच ऑप्शन फॉर्म भरता येईल. त्याचबरोबर ज्यांना ई एल सी टी अंतर्गत इंग्रजी कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा असेल यांना वेगळा टॅब देण्यात आलेला आहे, त्यासाठी E L C T exam दिलेली पाहिजे. त्यानंतर लक्षात घ्या की मॅक्झिमम तुम्हाला जास्तीत जास्त कॉलेज प्रेफरन्स यामध्ये निवडता येतील, याची काही मर्यादा नाही आहे. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म लॉक करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर लक्षात घ्या, तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म जर लॉक केलेला नसेल तर तुम्हाला, अ, तुमचा फॉर्म कंप्लीट होणार नाही आहे. त्यामुळे सगळ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म लॉक करून घ्यायचा आहे आणि ॲप्लिकेशन फॉर्म लॉक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट काढायची आहे. तर अशा प्रकारे हे महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन पाहून घ्यायचे आहेत आणि यानंतर ऑनलाईन ऑनलाईन अर्ज करण्यासाठी येथे लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा इथे लॉग इन I D आणि पासवर्ड टाईप करण्यासाठीचा पेज ओपन होईल. त्यानंतर लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या पेजवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण डिटेल तुमच्यासमोर पाहायला मिळेल. तर येथे, अ, पाहू शकता की तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय असतील तरच तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म करता येणार आहे. तर येथे proceed to fill option form या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. यानंतर तुमचे ग्रुप येतील. लक्षात घ्या, तुम्हाला एलिजिबल मेथड या टॅबवरती तुमचे जे ग्रॅज्युएशन किंवा जी शैक्षणिक पात्रता दिली आहे यानुसार तुम्हाला ग्रुप निवडायचे आहेत. ग्रुप निवडून झाल्यानंतर तुम्हाला, अ, एक आणि दोन अशा प्रकारचे ऑप्शन निवडायचे आहेत. दोन्ही ऑप्शन निवडून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. येणाऱ्या पॉपअप विंडोमध्ये, अ, कन्फर्म या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कन्फर्म या टॅबवर क्लिक केल्यानंतर शॉर्टलिस्ट ऑप्शन येथे कॉलेज जे आहे ते सर्च करण्यासाठीचा पेज ओपन होईल. सिलेक्ट युनिव्हर्सिटी या टॅबवर क्लिक करून तुम्हाला कोणती युनिव्हर्सिटी हवी असेल तर युनिव्हर्सिटीचा ऑप्शन घ्यायचा आहे. सिलेक्ट डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर सिलेक्ट स्टेटस, आता तुमच्या जिल्ह्यातील कुठले कॉलेजेस हवेत, जर सगळेच हवे असेल गव्हर्नमेंट किंवा प्रा-, प्रायव्हेट यापैकी जर ऑप्शन असेल तर घेऊ शकता, जर नसतील तर सगळेच कॉलेज पाहायचे असतील तर, तर ऑल या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट कॉलेज टाईप अशा प्रकारचा ऑप्शन आहे. तर यामध्ये, अ, को एज्युकेशन म्हणजेच एकत्रित असेल, गर्ल्ससाठी स्पेशल कॉलेजेस असतील तर निवडू शकता. ऑल या टॅबवर क्लिक करून कॉलेज या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या जिल्ह्यातील जे कॉलेजेस आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. सर्वप्रथम तुम्हाला कॉलेजेस निवडून घ्यायचे आहेत. तर कॉलेज निवडून झाल्यानंतर ॲड सिलेक्शन या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्शन, अ, ऑप्शनल ॲड सक्सेसफुली अशा प्रकारची विंडो तुम्हाला पाहायला मिळेल. ओके या टॅबवर क्लिक करायचं आहे. एकापेक्षा अधिक कॉलेज तुम्ही ॲड करू शकता. कॉलेज ॲड करून झाल्यानंतर शॉर्टलिस्ट जे दिलेले आहेत ते तुम्हाला सिक्वेन्स वाईज निवडायचे आहेत. एकापेक्षा जास्त जर कॉलेज निवडले तर तुम्हाला सिक्वेन्स द्यावा लागेल. त्यानंतर डिलीट करायचं असेल तर डिलीट सिक्वेन्स अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. एकापेक्षा अधिक कॉलेज तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर यानंतर कॉलेज ॲड करून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर येथे प्रेफरन्स द्यायचा आहे. एकापेक्षा अधिक कॉलेज असेल तर प्रेफरन्स तुम्ही बदलू शकता. एकापेक्षा जास्त कॉलेज निवडू शकता, यामध्ये काही लिमिटेशन नाही आहे. तर कॉलेज निवडून झाल्यानंतर प्रेफरन्स देऊन झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर अंडरटेकिंग बॉक्स तुमच्यासमोर पाहायला मिळेल आणि तुम्हाला येथे प्रेफरन्स मेथड तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून कन्फर्म ऑप्शन फॉर्म हा तुम्हाला कन्फर्म करायचा आहे. त्या त्यानंतर तुमच्याच फॉर्मची प्रिंट तुम्हाला पाहायला मिळेल आणि संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला प्रिंट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कन्फर्म केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म लॉक होईल आणि त्यानंतर तुम्हाला संपूर्ण डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज करता येईल. तर अशा प्रकारे हा कॉलेज प्रेफरन्स आहे ते तुम्हाला भरून घ्यायचं आहे. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात ए टू झेड माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.